नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत ब्लॅक डायमंड सिटी म्हणून ओळखलं जाणारं शहर म्हणजे Chandrapur आणि इथूनच आपल्याला प्रवास करायचा आहे Chandrapur पासून Nagpur पर्यंत, ते पण विदर्भाला मिळालेली नवीन E-Shivai इलेक्ट्रिक बसने. सध्या जो टायमिंग झालेला आहे तो सात वाजून अडतीस मिनिटं. Chandrapur वरून Nagpur जाण्यासाठी Chandrapur ला दर अर्ध्या तासाला एक तासाला इलेक्ट्रिक शिवाई बसेस अवेलेबल आहेत. आता बघूया Chandrapur वरून आपण किती वाजताची बस पकडतोय. त्याआधी तुम्हाला Chandrapur बस स्टँडचा परिसर दाखवतो मस्तपैकी असा. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला Chandrapur बस स्टँडचा परिसर नक्कीच कमेंट करून सांगा. या ठिकाणी शिवाई बसेस पाहू शकता, तीन तीन शिवाई बसेस लागलेले आहेत आणि ते पण वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर. Nagpur ला जाण्यासाठी ज्या फलाटवरून बस लागते फलाट क्रमांक अकरा. तर मित्रांनो, आपल्याला बस लागलेले ओलेक्ट्रा कंपनीची E-Shivai bus Olectra version two Chandrapur आगाराची गाडी आहे आणि गाडीमध्ये पाहू शकता टू बाय टू ची सिटिंग अरेंजमेंट आहे या गाडीला. सर्वप्रथम आपण या गाडीमध्ये प्रवाशांसाठी काय काय सुविधा आहे ते आधी बघणार आहोत. आधी सीट पासून आपण चालू करूया. तर या गाडीमध्ये प्रवाशांसाठी टू बाय टू चा सिटिंग अरेंजमेंट आहे. या सीटवर बसल्यानंतर जी प्रवाशांना सेवा सुविधा मिळते ती म्हणजे water bottle holder, magazine storage, handle bar, footrest, mobile charging करण्यासाठी युएसबी सॉकेट दिलेला आहे. लॅगेज स्टोरेजच्या साईडला पाहिले तर या ठिकाणी दोन एसी वेंट दिलेला आहे, तसेच रीडिंग लॅम्प, इमर्जन्सी बटन. सध्या नवीन गाड्यांमध्ये जसे पुशबॅक सीट आलेले आहेत त्याच्यापेक्षा जास्त पुशेबल सीट या गाडीमध्ये दिलेले आहेत. या बसमध्ये टोटल पंचेचाळीस प्रवासी बसतील एवढे सीट्स या गाडीला दिलेले आहेत. टोटल पाहू शकता शेवटचे सीट चव्वेचाळीस पंचेचाळीस. बरेच काही फॅसिलिटी या गाडीमध्ये दिलेली आहे. तर आता आपली गाडी Chandrapur वरून रवाना होते. Thank you. तर या शिवाई बससाठी आपल्याला जे तिकीट भाडं पडलेलं आहे फुल तिकीट Chandrapur ते नागपूर चारशे चौदा रुपये.
चार्जिंग चालू आहे का? वंचित लॉक वाटलं. अच्छा, नऊ मीटरचं ते यायला वणी साईडला गडचिरोली. बरं, मला सांगतो, तिकीट भाडे किती आहे?
Chandrapur पासून बावीस किलोमीटरचा अंतर गाठत आपली बस पोहोचलेली आहे भद्रावती बस स्टँड. या बसचा पहिला स्टॉप. Chandrapur वरून भद्रावती येण्यासाठी आपल्याला फक्त अर्धा तासाचा टाइम लागलेला आहे या इलेक्ट्रिक बसने. अशा प्रकारची बस आहे आणि बस तर बघा एकदम जबरदस्त दिसते. सदर बस बुकिंगला आहे, तुम्ही बुकिंग करून या गाडीने प्रवास करू शकता. पहिला स्टॉप भद्रावती आहे, याच्यानंतर गाडी जाईल वरोरा. वरोराचं डिस्टन्स बघायचं झालं तर वीस बावीस बावीस किलोमीटरचा समथिंग आपला प्रवास आहे भद्रावतीपासून वरोरापर्यंत. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या या सर्व सवलती या बसला लागू आहेत.
खाली हायवे कुठं का? असं नका धरू, असं नका धरू. असं नको. झोपेत. हा ना, चालतंय चालतंय. बरं बरं, ठीक. चालतंय.
भद्रावतीपासून पासष्ट किलोमीटर अंतर गाठत आपली बस पोहोचलेली आहे जाम बस स्थानक. बरोबर या ठिकाणी आठ वाजून बेचाळीस मिनिटं झालेले आहेत. तर अशा प्रकारचं हे जाम बस स्टँड आहे जिथे आपल्या गाडीचा दुसरा स्टॉप झालेला आहे. तर वरोरा बस स्टँडला ही गाडी जात नाही, तर वरोरा स्टॉपला ही गाडी थांबते. त्यामुळे बस स्टँड वगैरे काही घेता आलं नाही, डायरेक्ट आपण bus stand to bus stand घेतलेले आहे. इथे बऱ्याच गाड्या आलेल्या आहेत लोकलच्या वगैरे. लांब पल्ल्याची अमरावती Chandrapur गाडी आहे, Nagpur हिंगणघाट, गिरड हिंगणघाट आणि या ठिकाणी दोन शिवाई बसेस आहेत. एक इमामवाडा आगाराची, दुसरी म्हणजे Chandrapur आगाराची. Chandrapur चा जो भाग आहे तो दगडी कोळशाच्या खाणी या ठिकाणी सापडतात. या ठिकाणी त्याचं मायनिंग केलं जातं आणि Chandrapur म्हटलं की स्पेशल दगडी कोळशासाठी खूप प्रसिद्ध आहे. तसेच ताडोबा जंगल बरंच काही बघण्यासारखं होतं आणि तुम्ही कधी आलात तर एकदा विजिट करा संपूर्ण माहिती घेऊन, तर बरंच काही बघण्यासारखं तुम्हाला भेटून जाईल इथे. तर शिवाई बसचं फुल तिकीट भाडं तर तुम्हाला सांगितलंय, पण टप्प्या टप्प्याचं जे तिकीट भाडं पडणार आहे, Chandrapur ते भद्रावती बहात्तर रुपये, Chandrapur ते वरोरा एकशे अठ्ठावीस रुपये फुल तिकीट. आता आपण जाम बस स्टँडला आहोत, तर आता इथपर्यंत जे तिकीट भाडं पडणार आहे तुम्हाला Chandrapur ते जाम तर दोनशे पंचावन्न, बुटीबोरी साडेतीनशे आणि Nagpur चारशे चौदा रुपये. भाई साहब, जाम बस स्टँड पहा तुम्ही कसं आहे, इथे प्रवासी वगैरे बसायला लागले जामवरून. जाम बस स्टँडचा हा आतील परिसर पहा तुम्ही, अशा प्रकारचा हा जाम बस स्टँडचा परिसर आहे. या ठिकाणी गाडी जेवणासाठी थांबते दहा पाच मिनिटासाठी, तर इथे आपली गाडी थांबलेली आहे. Chandrapur वरून जेवढे पण मार्ग आपले कव्हर झालेले आहेत, Chandrapur, भद्रावती, वरोरा, आता जामला गाडी आली, जाम नंतर डायरेक्ट Nagpur ला जाईल गाडी. जामवरून आपली गाडी रवाना झालेली आहे Nagpur च्या दिशेने. जाम ते Nagpur जे अंतर आहे जवळपास पासष्ट किलोमीटरचं अंतर आहे. टोटल अंतर बघायचं झालं Chandrapur पासून Nagpur पर्यंत तर जवळपास एकशे साठ किलोमीटरचा हा जर्नी आहे. बसचा प्रवास थोडासा कॉस्टली आहे, पण प्रवास मात्र एकदम कम्फर्टेबल.
ला ई शिवाईची पहिली बस पुणे ते अहिल्यानगर. हा, तिकडे
आधी बांबड्याला मारलं. आता गणेश. बारा होती की एकशे बारा.
एकशे.
तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे Nagpur मध्ये. बरोबर दीडशे किलोमीटरचा अंतर गाठत आपण तीन तासामध्ये Nagpur मध्ये पोहोचलेलो आहे. या ठिकाणी बरोबर दहा वाजून पंधरा मिनिटं झाले. आपण आता Nagpur बस स्टँडला आहोत, गणेशपेठ आगार असा काहीसा परिसर आहे Nagpur बस स्टँडचा. Nagpur बस स्टँडला खूप गर्दी आहे, धूळ तर मरणाची आहे. कॉन्क्रीटचा रोड तयार केलेला आहे पण धूळ मात्र कॉन्क्रीटच्या रोडवर पाहू शकता. अजून या ठिकाणी बांधकामाची प्रोसेस चालू आहे. जसं शिवाई गाडीमध्ये बसलो होतो थोडे गार गार वाटायला लागले होते आणि जर्नी एंड झाल्यावर त्याच्या तीन तासानंतर जी गरमी लागली ना बसच्या बाहेर निघताना, बापरे खतरनाक. कारण ते एसीची सवय झाली, त्याच्यानंतर उन्हात पडायला खूप प्रॉब्लेम होतो. ते म्हणतात ना गरमीतला माणूस फक्त हीच गरमी झेलू शकतो, तशातला हा प्रकार झाला आहे. जे एसी बसमधून प्रवास करतात किंवा एसीमधून लाईफ जगतात अशांसाठी हा उन्हाळा खूप कडक असणार आहे, आपल्यापेक्षा दुप्पट खतरनाक ऊन आहे. त्यामुळे आपला हाय तेच मला वाटतं बरं आहे, निसर्गाने दिलेलं सगळ्यात बेस्ट आहे. आणि ही जी गाडी ज्या जिल्ह्यांमधून जाते, ज्या जिल्ह्यांमधून आपण प्रवासाला सुरुवात केली होती, Chandrapur जिल्हा, त्याच्यानंतर वर्धा आणि फायनल जिल्हा म्हणजे Nagpur जिल्हा. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, तीन तासामध्ये आरामदायी प्रवास करून एकशे साठ किलोमीटर अंतर गाठत Nagpur ला गाडी पोहोचलेली आहे. तुम्हाला या गाडीच्या प्रवासाबद्दल काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही ही गाडी प्रिपेअर कराल की आपली ऑर्डिनरी बस? आता सवलतीचा परिणाम वेगळाच म्हणा, पण ठीक आहे, ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. साधी बस, शिवाई बस, मिनी इलेक्ट्रिक बस, बऱ्याच बसेस इथे अवेलेबल आहे, त्याच्यानुसार तुम्ही चॉईस करू शकता. तर मंडळी हा छोटासा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला मित्रांनो हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या लॉंग रूटवर. तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या प्रवासात लवकरच. चला बाय.